Jai Shree Krushna. नमस्कार मंडळी, माझ्या या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी दर आठवड्याला या चॅनलच्या माध्यमातून आपली संस्कृती, सण समारंभ, व्यक्तिमत्व विकास, बचत गट, शासकीय कल्याणकारी योजना तसेच इतर सामाजिक विषयांवर माहिती घेऊन येत आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जाणून घेऊया हिंदू सणांचे महत्त्व. हिंदू धर्मात अनेक सण साजरे केले जातात. हे सण केवळ उत्सव नसून त्यांचे आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. या सणांच्या निमित्ताने धार्मिक विधी, पूजा अर्चा, उपवास इत्यादी केले जातात. यामुळे आध्यात्मिक जागृती होते आणि ईश्वराची भक्ती वाढते. तसेच या काळात धार्मिक ग्रंथ वाचन, भजन कीर्तने, प्रवचने इत्यादी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामुळे धार्मिक ज्ञान देखील वाढते. सणांच्या निमित्ताने कुटुंब, मित्रपरिवार एकत्र येणे होते. परस्पर भेटवस्तू दिल्या जातात. यामुळे सामाजिक बंधने मजबूत होतात आणि सामाजिक एकता वाढते. या निमित्ताने दानधर्म, सेवाभाव यांसारख्या कार्यांना प्रोत्साहन दिले जाते. आपल्या पारंपरिक कला, संगीत, नृत्य, पदार्थ यांचे प्रदर्शन केले जाते. त्यामुळे सांस्कृतिक वारसा जतन होतो. सण आपल्या जीवनात आनंद, उत्साह आणि सकारात्मकता आणतात. ते आपल्याला सांस्कृतिक वारशाचा अभिमान बाळगण्यास प्रेरणा देतात. चला तर मंडळी, आज आपण माहिती घेऊया हिंदू नववर्षातील पहिला सण म्हणजेच गुढीपाडव्याची. गुढीपाडवा हा वर्षारंभाचा दिवस म्हणून महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा होतो. हिंदू लोकांचा पहिला सण तसेच वर्षभरातील 3.5 मुहूर्तांपैकी एक म्हणून या दिवसाचे आगळेच महत्त्व आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे वर्षाचा पहिला दिवस म्हणून हिला वर्ष प्रतिपदा असेही म्हणतात. प्रतिपदा या शब्दाचे मराठी रूप म्हणजे पाडवा. चैत्र प्रतिपदा ही वर्षारंभाची सूचक असल्यामुळे त्या दिवशी गुढी उभारतात, म्हणून या सणाला गुढीपाडवा असे म्हणतात. प्रचलित समजुतीनुसार या दिवशी ब्रह्मदेवाने चराचर सृष्टी निर्माण केली. त्याचप्रमाणे इतर जीवांनीही आपला जीवनक्रम याच दिवशी प्रारंभ केला. याच दिवशी श्रीरामाने वालीच्या त्रासापासून दक्षिण प्रदेश मुक्त केला असे मानले जाते. दक्षिणेतील आंध्र प्रदेशात उगादी या नावाने हा दिवस मानला जातो.
युगाचा आरंभ दिन या अर्थाचा हा शब्द आहे. या दिवशी दारोदारी गुढी उभारून या नवीन सुरू होणाऱ्या वर्षाचे स्वागत केले जाते. गुढी ही विजयाचे, समृद्धीचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानली जाते. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, नवीन व्यवसायाला सुरुवात करणे, नवीन उपक्रमांचा प्रारंभ करणे इत्यादी गोष्टी केल्या जातात. या दिवशी बहुतेक लोक सोने खरेदी देखील करतात. चला तर मग जाणून घेऊया गुढीपाडवा पूजाविधी, शुभमुहूर्त, गुढीपाडवा कसा साजरा करावा याविषयी माहिती. यंदा गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाईल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी व सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी होईल. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी घराची व घराच्या आजूबाजूच्या परिसराची व्यवस्थित साफसफाई करून घ्यावी. शास्त्रानुसार त्या दिवशी सकाळी लवकर उठून अंगात सुवासिक तेल लावून अभ्यंग स्नान करावे. नवीन वस्त्र परिधान करावीत. दारासमोर पूजास्थळी रांगोळी काढावी. घरातील देवांची पूजा करावी. घराच्या दरवाजाला आंब्याच्या पानांचे तोरण बांधावे. गुढी उभारण्यासाठी बांबूची लांब काठी वापरली जाते. या काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र किंवा नवीन साडी निऱ्या काढून बांधावी. त्यावर कडुनिंबाची डहाळी, फुलांचा हार व साखर बत्ताशाची माळ बांधावी. यानंतर एक स्वच्छ कलश घेऊन त्यावर कुंकू भिजवून स्वस्तिक काढावे व हळदी कुंकवाची बोटे कलशावर काढावीत. यानंतर घराच्या बाहेर पाटावर तांदळाची रास करून ही गुढी त्यावर उभी करावी. सूर्योदयानंतर काही वेळातच ही गुढी उभारावी. पाठाच्या सभोवताली रांगोळी काढावी. पाठावर गंध, हळदी कुंकू व फुले व्हावीत. गुढी किंचित झुकलेल्या अवस्थेत उभी करावी. गुढीसमोर निरंजन किंवा समई लावावी आणि अगरबत्ती दाखवून गुढीची मनोभावे पूजा करावी. यानंतर कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. पूजा झाल्यानंतर कडुनिंबाची कोवळी पाने घेऊन त्यात जिरे, मिरी, हिंग, सैंधव मीठ, ओवा घालून हे सर्व मिश्रण चांगले वाटून घ्यावे आणि घरातील सर्वांनी थोडे थोडे प्रसादी म्हणून खावे. अशा प्रकारे पंचपक्वान्नाचे भोजन करून आपल्या कुटुंबियांसोबत हा दिवस आनंदात घालवावा. सूर्यास्ता अगोदर पुन्हा हळदी कुंकू, अक्षता व फुले वाहून गुढी उतरवण्याची आपली प्रथा आहे. गुढी ही पराक्रमाचे प्रतीक आहे याची जाणीव ठेवून ती सन्मानाने उभारली जावी आणि सन्मानाने उतरवली जावी. आपला दिवस सूर्योदयापासून सुरू होतो म्हणून गुढी सूर्योदयाच्या वेळीच उभारली जावी. तसेच सूर्यास्ताच्या थोडा वेळ आधी ती उतरवावी.
गुढीपाडव्या दिवशी गुढी तर उभारली जावीच, शिवाय त्या दिवशी पंचांगाची देखील पूजा करावी. मागील वर्षातील सर्व कडू वाईट गोष्टी विसरून नवीन वर्षाची सुरुवात गोडव्याने करावी अशी ही प्रथा आहे. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. दारी उभारलेली गुढी पावित्र्य, मांगल्य व समृद्धीचे प्रतीक असते. ही गुढी आपल्याला सुख, शांती व चांगले आरोग्य प्रदान करो हीच भगवान श्रीकृष्ण चरणी मनोकामना. लवकरच भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाची माहिती घेऊन. Jai Shree Krushna.